आता बोलू लागेल व्हिडिओ चालू आहे कोण कोण माझ्या सुंदरीचा लगीन कोण कोण येणार माझ्या लगीन बाप म्हणे मी बाप बाप म्हणे बापन हुंडा लाख माझ्या सुंदरी करची हुंडा लाख माझ्या सुंदरी जागीना आई म्हणे मी आई आई म्हणे मी आई करीन लग्नत खाई

माझ्या सुंदरीचा सुंदरी माझ्या सुंदरीचा लगीन मावसा म्हणे मी मावसा मावसा म्हणे दागिन्या परसा माझ्या सुंदरीचा च लगीन दागिन्या परसा माझ्या सुंदरीचा लगीन मावशी म्हणे मी मावशी मावशी म्हणे पाशी माझ्या सुंदरीचा लगीन ओला <laughs> <laughs> माझ्या पाशी माझ्या सुंदरी लगीना। <laughs> मामा म्हणे मी मामा मामा म्हणे मी मामा <laughs> येईन सर्व कामा माझ्या सुंदरीचा लगीन येईन सर्व कामा माझ्या <laughs> सुंदरीचा <laughs> लगीन वटीन म्हणे मी भटीन भाटीन म्हणे मी सगळ्याच पोळ्या लाटीन माझ्या सगळ्याच भट म्हणे मी मी भट म्हणे झालं कौन वराडी कोण कौन कोण येणार माझ्या सुंदरीचा चा वराडी कोण कोण येणार माझ्या सुंदरीचा चा सात कमर हिकु मोड़ी लाइ